जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मारुती अर्टिगा व्ही एक्स I या मॉडेलच्या एप्रिल महिन्यातील अपडेट किमतीविषयी माहिती पाहणार आहे आणि या गाडीमध्ये तुम्हाला R T O, insurance, G S T हे सर्व चार्जेस ॲड करून या गाडीची ऑन रोड किंमत किती असेल आणि कमीत कमी डाऊन पेमेंट करून महिन्याला किती ई एम आय येईल हे सुद्धा पाहणार आहे. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा. मित्रांनो, मारुती सुझुकी अर्टिगा ही गाडी भारतातील सर्वात जास्त विकल्या जाणाऱ्या सेवन सीटर गाड्यांपैकी एक आहे. या गाडीमध्ये तुम्हाला लो मेंटेनन्स पाहायला मिळतो आणि त्याचबरोबर या गाडीमध्ये ॲव्हरेजसुद्धा चांगला मिळतो. त्यामुळे मित्रांनो, ही गाडी भारतातील सर्वात जास्त विकल्या जाणाऱ्या सेवन सीटर एस यू व्हीपैकी एक आहे. मित्रांनो, आपण या गाडीच्या ऑनरोड किमतीविषयी माहिती पाहूया. मित्रांनो, मी ही जी किंमत सांगत आहे ती तुम्हाला पुणे, महाराष्ट्र या ठिकाणची सांगत आहे. प्रत्येक ठिकाणची किंमत ही वेगळी असू शकते. तुम्ही तुमच्या जवळच्या शोरूममध्ये जाऊन चौकशी करू शकता किंवा आम्हाला कमेंटमध्ये सांगू शकता, आम्ही त्यावर व्हिडिओ बनवू. तर मित्रांनो, चला तर मग या गाडीची एक्स शोरूम किंमत आणि ऑन रोड किमतीविषयी माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, या गाडीची एक्स शोरूम किंमत आहे नऊ लाख त्र्याण्णव हजार रुपये इतकी आणि या गाडीवर तुम्हाला आर टी ओ चार्जेस लागतो सत्तर हजार पाचशे तेवीस रुपये इतका व इन्शुरन्स चार्जेस लागतात अडतीस हजार आठशे शहाण्णव रुपये इतके आणि या गाडीवर अदर चार्जेस लागतात एकवीसशे रुपये इतके. तर मित्रांनो, हे सर्व चार्जेस ॲड करून या गाडीची ऑन रोड किंमत येते अकरा लाख तीन हजार सतरा रुपये इतकी. तर मित्रांनो, ही होती गाडीची ऑन रोड किंमत. आता आपण या गाडीवर एक लाख एकोणपन्नास हजार रुपये इतके डाऊन पेमेंट करून महिन्याला किती ई एम आय येईल हे पाहूया. जर मित्रांनो, तुम्ही एक लाख एकोणपन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट केले तर तुमची लोन अमाऊंट येते आठ लाख चव्वेचाळीस हजार रुपये इतकी. तर मित्रांनो, त्यावर तुम्हाला रेट ऑफ इंटरेस्ट लागतो नऊ पॉईंट दहा पर्सेंटेज. मित्रांनो, आपण यामध्ये तीन प्लॅन पाहणार आहे, एक तीन वर्षासाठी, पाच वर्षासाठी, सात वर्षासाठी. जर तुम्ही तीन वर्षासाठी ई एम आय घेत असाल तर तुमचा महिन्याला ई एम आय येतो सव्वीस हजार आठशे अठ्ठावन्न रुपये इतका. जर तुम्ही पाच वर्षासाठी ई एम आय घेत असाल तर तुमचा ई एम आय येतो सतरा हजार पाचशे बावीस रुपये इतका. जर तुम्ही सात वर्षासाठी ई एम आय घेत असाल तर तुमचा ई एम आय येतो सहाशे एक्क्याण्णव रुपये इतका. तर मित्रांनो, ही होती मारुती अर्टिगा व्ही एक्स I या मॉडेलविषयी माहिती. जर तुम्हाला अजून कोणत्या गाडीविषयी माहिती हवी असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा, आम्ही त्यावर व्हिडिओ नक्की बनवू. व व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.